सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील जुना वासुंबे रोड लगत असलेला विराज सूर्यकांत निकम, वय वर्ष 14, राहणार विटा, जुना वासुंबे रोड, विटा या शालेय विद्यार्थ्याने घरी कोणी नसल्याचं पाहून राहत्या घरातच लोखंडी अँगलला नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घडलेल्या घटनास्थळी पंचनामा करत या शालेय विद्यार्थ्याचा मृतदेह विटा सांगली रोडवरील ग्रामीण रुग्णालयात PMसाठी रुग्णवाहिकेतून दाखल केला. सदर या शालेय विद्यार्थ्याने आत्महत्या का केली याचं कारण समजू शकलेलं नाही. सदर नेहमीप्रमाणे विराज हा घरामध्ये बसला होता. बराच वेळ तो दरवाजा उघडत नसल्याने नातेवाईक व आजूबाजूच्या मित्रमंडळींनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. विराज हा घरातील लोखंडी अँगलला गळफास घेतलेल्या अवस्थेत निदर्शनास आला. विराज हा शाळेत हुशार विद्यार्थी म्हणून त्याचं नाव होतं, तर क्रीडा क्षेत्रातील खेळाडूही होता. सर्वांशी मनमिळाऊ स्वभाव होता. सदर विराजने हे टोकाचा पाऊल का उचललं या संदर्भात घटनास्थळावरून नागरिकांमधून कोणतीच माहिती मिळू शकली नाही. विराजच्या जाण्याने निकम कुटुंबाला मोठा धक्का बसला, तर आईने हंबरडा फोडला होता. मित्रपरिवार यांचे अश्रू अनावर झाले होते. सदर या घटनेनंतर जुना वासुंबा रोड परिसरात हळहळ व्यक्त होतीये.